sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. सर्वात आधी अजित पवार गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत होती, पण आता अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. तर अपघाताच्या शेवटच्या क्षणी काय झाले याबद्दल देखील मोठी माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्यासोबत 6 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आकस्मिक हेलिकॉप्टर अपघातात निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली. अशाच पद्धतीनं देवगड तालुक्यात देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये शोककळा पसरली असून त्याच्याच अनुषंगाने या ठिकाणी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नंदकुमार शेठ घाटे यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. घाटे साहेब, एकंदरीत ही घटना कशा पद्धतीनं आपल्याला भावली किंवा या घटनेबद्दल आपण काय सांगाल?
मला सकाळी बातमी समजली अशी अशी म्हणून मी TV लावली. खरोखर अगदी स्पष्ट झाला. असं दुःख वाटलं की भयंकर दुःख वाटलं. धडाडीचे नेते महाराष्ट्राचे पवार साहेब आणि अजितदादा, आणि आतापर्यंत काम केलं आमचे घरगुती संबंध बरेच वर्षा, आणि तीचपासून चालू असताना असं धक्का म्हणून काय करायचं आणि काय नाही, म्हणजे असो प्रश्नच निष्पन्न माझा अगदी दुःख वाटलं. काय करायचं म्हणजे धडाडीचे नेते जर असे गेले अचानक, दुःख वाटलं मग खरोखर मी आता बाहेरच पडलो नाही, ते दुःख वाटलं फार. आणि त्या माणसाने असं केलेलं आहे महाराष्ट्रासाठी, कुटुंबासाठी, आणि खालच्या थरात गेलेले आत्तापर्यंत नाही. पवारसाहेबापासून अजितदादापासून आमचे घरगुती संबंध आहेत. एवढ्या वर्षात राजीव गांधीची हत्या झाली, त्यानंतर पवारसाहेब आले, काँग्रेस म्हणून आले, त्याच्यानंतर आम्ही ते राजकारण केलं. पहिलो काँग्रेसचो खासदार आणण्याचं आम्ही काम केलं जिल्ह्यात, sindhudurg जिल्ह्याचं काम खासदार आणून केलं. त्यासाठी पवारसाहेब आले, त्याच्यावर दोस्ती केली सगळ्यांनी, धडाडीचे नेते. त्यांना मग आम्ही भाग घेऊन आम्ही घरगुती संबंध आमचे पवारसाहेब अजितदादा असणे असे बऱ्याच वर्षे संबंध. आमचा असं वाटलं की झाडाचे काय अचानक घडलं असं आम्हाला दुःखच वाटलं एकदम. तर त्यासाठी हे नेते पुढे मिळताना फार कठीण आहे आणि आपल्यातून निघून गेले आहेत. आणि या नेत्याने असं काम केलं आमच्या घरगुती कामाचं. आमच्या मुलाच्या लग्नासाठी 15 वर्ष झाले तर ते मग फोन केला पवार साहेब म्हणून अजितदादा पाठवतो. अजितदादा आमच्या मुलीच्या मुलाच्या लग्नासाठी देवगड आले होते. त्यांनी आमचं कुटुंब म्हणून अगदी आले, त्यांनी चांगली व्यवस्था केली, आम्ही त्यांची व्यवस्था केली. आणि काही असले पवार साहेब हेलिकॉप्टरने येले तर इथे आमच्या घरगुती संबंध, सगळे संबंध अजितदादा असू नयेत. अशा माणसांना फार महाराष्ट्रात मिळताना फार कठीण आहे आणि आमच्याकडून आज निघून गेला असं दुःख वाटतं आपल्याला. सकाळी असल्यापासून मी बाहेरच कुठे गेलो नाही आणि एवढे संबंध चांगले. आमची जेव्हा गेल्या वर्षी मंडळी गेली तेव्हा पवार साहेबांनी डायरेक्ट फोन करून विचारला काय झाला मग, आणि डायरेक्ट फोन केलं. असे आमच्या घरगुती संबंध आहे. आणि आमच्या ज्या काम केलेलं त्या टायमात देवगडमध्ये पाण्याचं अजितदादांनी पटकन 1 कोटीचा दैवभावासाठी दिलेला आहे. लगेच काय कष्ट लागले काय नाही, बरीचशी कामं केलेली आहेत. कुणकेश्वरच्या देवळासाठी पैसे दिलेले आहेत बिंदास त्या टायमात. आणि असे ठिकाणी ज्या टायमात त्यांना सिद्धिविनायक ट्रस्ट होती, त्या ट्रस्टचे अध्यक्ष आमच्या इकडे कोण होते, हे मयेकर. त्यासाठी बरेच 10 वर्ष आमच्या sindhudurg जिल्ह्याची व्यवस्था त्यांनी 40 कोटी आणून दिलेले आहे आमच्या देवगड तालुक्यात आचऱ्यापासून. हे आमच्या हस्ते आमचा पत्रकार आम्ही दिलेले आहेत. ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे आणि आम्ही अशी काही भानगडी केली नाही. अशा प्रकारची पद्धतशीर त्यांनी आमचं देवगडसाठी जिल्ह्यासाठी केलेले आहे. सगळे मंत्री होते, आता केसरकर असू नयेत आणि असू नयेत, भोसले असू नयेत, हे सगळे आमच्याकडे आमची व्यवस्था केलेली आहे ती. आणि ह्या ठिकाणी आमचे घरगुती संबंध आहे पवार असे फार मिळताना फार पुढे कठीण आहे. आणि आमच्याकडे असं दुःख वाटलं समजल्यामुळे फार कठीण आहे. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी फोन केला काय झालं अचानक म्हणून आपल्यापासून चांगले. आणि असे पुढे मिळताना महाराष्ट्रात कठीण आहे. सगळ्यांचं मी माझ्या वतीने घर कुटुंबाचा शोक व्यक्त करतो.
श्रद्धांजली.
कुटुंबासाठी मला दुःख वाटलं. अशी फार मिळताना कठीण आहे पुढे. आणि पवार साहेबांका फार.
या ठिकाणी दानशूर उद्योगपती नंदकुमार शेठ घाटे यांचे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून पवार कुटुंबियांचे असलेले संबंध, राष्ट्रवादीचे नेते शरद पवार असतील, अजित पवार असतील, अजितदादा असतील, या सर्वांशी त्यांचे असलेले संबंध, त्यांच्या वैयक्तिक गाठीभेटी, फोनद्वारे चर्चा असं असताना आजपर्यंत त्यांच्या कौटुंबिक सुखदुःखात देखील ते सहभागी झाले. आणि आज जी राष्ट्रवादी देवगड तालुक्यात टिकून आहे ती निव्वळ नंदुशेठ घाटे आणि शरद पवार, अजित पवार सारख्या नेत्यांमुळे राष्ट्रवादीचं कार्य चालू आहे. देवगडच्या विकासात देखील राष्ट्रवादी काँग्रेसचं योगदान हे मोठ्या प्रमाणात असून देवगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने देखील, विशेषतः घाटे कुटुंबियांच्या वतीने देखील अजितदादांच्या या दुःखद निधनाबद्दल शोक व्यक्त करून त्यांच्या कुटुंबात आम्ही सहभागी असल्याचं देखील या ठिकाणी नंदकुमार घाटे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.